गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक कासेगावचे नेते विजयसिंह देशमुख यांनी दोन वर्षापूर्वी भाजपचे आमदार समाधान आवताडे गटात प्रवेश केला होता. त्यावेळी बोलताना त्यांनी आपण भाजपत प्रवेश करीत नसून आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या परिसरातील अनेक रखडलेल्या कामांना न्याय दिल्यानं आपण आवताडे गटात प्रवेश करीत असल्याचं म्हटलं होतं. पुढे मतदारसंघातील अनेक कार्यक्रमांना आमदार समाधान आवताडे यांच्यासोबत दिसणारे विजयसिंह देशमुख विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवेळी मात्र आपण भालके गटास पाठिंबा देत असल्याचं सांगितलं होतं. तर आवताडे गटात प्रवेश केलेल्या विजयसिंह देशमुख यांनी पुढे भाजपचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष म्हणूनही निवड झाली. आता विजयसिंह देशमुख पुन्हा चर्चेत आले असून आता त्यांनी विठ्ठल परिवारातील रणनीतिकार अशी ओळख असलेल्या चळे येथील भास्कर मोरे यांच्या समवेत अजित पवार यांची भेट घेतल्यानं लवकरच विजयसिंह देशमुख हे अजित पवार गटात प्रवेश करणार का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. तर चेअरमन भास्कर मोरे यांच्याशी संपर्क केला असता आंबे कासेगाव परिसरातून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाबाबत या भागातील शेतकऱ्यांच्या भावना उपमुख्यमंत्री अजितदादापर्यंत पोहोचवण्यासाठी भेट घेतल्याची माहिती त्यांनी दिली.